नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion Marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण जो काल कटिंग केलेला ब्लाऊज होता तोच आपण इथं स्टिचिंग करणार आहोत. बाहीला जॉईंट कसा द्यायचा, संपूर्ण ब्लाऊज कसा स्टिच करायचा, अगदी फास्टमध्ये काही टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमचं ब्लाऊज जे आहे ते फास्ट असंच होईल, जेणेकरून तुम्ही दिवसाला 10-15 ब्लाऊज सहजपणे कटिंग स्टिचिंग करू शकतात. कारण की हे ब्लाऊज आहे 4 टक्स आणि 4 टक्स ब्लाऊज शिवायला अगदी 15 मिनिटच लागतात. 15 मिनिटामध्ये तुमचं ब्लाऊज संपूर्ण स्टिच हे होऊ शकतं, जेणेकरून तुम्ही एका तासात 4 ब्लाऊज स्टिच करू शकतात जर तुम्ही या पद्धतीने कटिंग करून ब्लाऊज स्टिच केलेला असेल तर. कालच्या व्हिडिओत आपण अगदी 5 मिनिटात कटिंग कशी करायची ते बघितलेलं आहे. ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला, ह्या ब्लाऊजच्या कटिंगची व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मी सर्वात पहिलं घेतलेलं आहे बॅक पार्ट. बॅक पार्टवरती घेतलेला आहे 4 इंचावरती टक्सचं मार्जिन, जे आपण अर्धा इंचापासून टीप मारून घेते. या पद्धतीने ब्लाऊज जो आहे तुम्ही अतिशय फास्टमध्ये स्टिच करू शकतात. 4 टक्स ब्लाऊजला स्टिच करण्यासाठी जास्त मेहनत नाही आहे, तुम्हाला फक्त कटिंग व्यवस्थित करायची आहे, स्टिचिंग करायला अजिबातच वेळ लागत नाही आहे. त्यामुळं तुम्ही इथं हे या पद्धतीने ब्लाऊज जास्तीत जास्त स्टिचिंग करू शकतात. आणि बऱ्याच मैत्रिणींना कटोरी ब्लाऊजसुद्धा शिवण्याचा खूप सारा कंटाळा असतो किंवा कटोरी ब्लाऊज त्यांना आवडत नाही, काहींना कटोरीला टोक जास्त येतं किंवा कटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही हा 4 टक्स ब्लाऊज नक्की स्टिच करावा. मी कटिंग केलेला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. इथे बघा फक्त आपल्याला 4 टक्स मारायचे आहेत आणि जेणेकरून मी जे मार्जिन आहे ना ते संपूर्ण मी अगोदरच घेतलेलं आहे, कारण की आपण कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मार्जिन वगैरे आणि कसं करायचं ते सगळं सांगितलेलं आहे. तर बघा जे काही 4 टक्स मी घेतलेले आहेत ना ते मी इथं टक्स जे आहेत ना ते मारून घेते आहे. तर टक्स मारताना आहे ना बघा जे आपण अर्धा अर्धा इंचाचं जेवढं पण आपण मार्किंग घेतलेलं होतं ना ते संपूर्ण तेवढंच आपल्याला इथं मार्जिन घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कालचा टक्स जो होता ना तो फक्त आणि फक्त अर्धा इंचाचा म्हणजे 1 इंचाचाच घेतला, अर्धा अर्धा इंचाचा, तरी पण इतका छान पफ तयार झालेला आहे. तुम्ही जे सांगितलेल्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत ना त्या नक्की यूज करा, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला सुद्धा छान असा पफ येईल आणि कटोरीपेक्षा सुद्धा हा ब्लाऊज जो आहे ना 4 टक्स खूप सुंदर असा बसतो. तर नक्की ट्राय करा. तर दोन्ही साईडचे जे पार्ट आहेत ना त्यांना आपण काय केलेले टक्स मारून घेतलेले आहेत. आणि जे पण एक्स्ट्राचं जे आहे ना बघा मी तुम्हाला सांगते, जे बघा हे साईडचं जे आहे ना ते जे काय एक्स्ट्रा होतं ना ते आपल्याला इथे कट करून टाकायचं आहे. इथे कुठेही कोणता पार्ट कमी जास्त होत नाही, अशा पद्धतीने हे कट करून टाकायचं, एक लेवलमध्ये करून घ्यायचं. तर बघा फायनली आपले 4 टक्स मारून झाले. किती सोपी पद्धत आहे आणि इतक्यात आपला ब्लाऊजसुद्धा तयार झालेला आहे. आता फक्त जे काय आहे ना पट्ट्या जोडायच्या आहेत, पायपिंग करायची आणि हुक लुक पट्टी लावायची. तर मी सगळ्यात पहिलं आहे ना हुकलूक पट्टी लावून घेते. तर मी बॅक पार्टची जी पट्टी निघलेली होती ना त्याच्यामध्ये आपण एक, तर बघा मग जी पट्टी होती ती आपण एक लावून घ्यायची. तर हुकलूक पट्टी कशी लावायची ते मी तुम्हाला सांगते. बऱ्याच मैत्रिणी विचारतात. बघा हा जो पार्ट आहे ना, एक पार्ट आपल्याला उलटा ठेवून या पद्धतीने पट्टी जोडायची अर्धा इंचानी आणि अशी दाबटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर सरळ भागावरती ज्यावेळेस असं फोल्ड करायचं, अर्धा इंचाचं गॅपिंग ते तसंच ठेवायचं, याला फोल्ड नाही करायचं. त्याच्या कडेनीच आपल्याला ही पट्टी त्याच्या साईडनी फोल्ड करून घ्यायची. तर ही काय होऊन जाते, आपली आयपट्टी होऊन जाते. आता एक पार्ट जो आहे ना तो सरळ ठेवायचा. बघा मी आपली जी आयपट्टी लावताना ना एक पार्ट उलटा ठेवला होता आणि आता हा जो पार्ट आहे ना हा सरळ ठेवतीये. बघा म्हणजे आपल्या दोन्ही पण आहे ना उलट पण उलट सुलट काहीच होत नाही, म्हणजे पट्टी ना व्यवस्थित लागल्या जाते. बटन लावायचं असेल किंवा हुक लावायचं असेल तर कोणतीच पट्टी उलटी पालटी होऊन जात नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित ज्या आहे ना लागल्या जातात. तर बघा हे झालं आपलं हुक पट्टी. तर दोन्ही साईडच्या पट्ट्या छान अशा लागून गेलेल्या आहेत दोन्ही पण साईडच्या. तर बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला गळा कमी जास्त करायचा असेल तर करू शकतात, पण मी घेतानीच आहे ना परफेक्ट गळा घेतला होता. 7.5 इंचावर गळा टाकलेला आहे हा आणि शिवून 7 इंचाचा गळा तयार होईल आणि एकदम परफेक्ट असा गळा बसणार आहे. शेवटी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्यायचा आहे. तुम्हाला 6, 6.5, तुम्हाला जर याच्यापेक्षाही खाली लागत असेल गळा तर तुम्ही तो थोडासा कट करून घेऊ शकता. आता मी इथं ज्या पट्ट्या आहेत ना त्या खालच्या साईडनी लावण्यासाठी घेते आहे. तर मी दोन पट्ट्या काढून घेतल्या. तर इथं पाहू शकता तुम्ही या पद्धतीने त्याच्या मापाच्या आपल्याला खालून पट्टी जोडायची आहे. तर अर्धा इंचाची टीप मारली. आता इथं पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीने त्याच्यावरती पट्टी फोल्ड करायची. डायरेक्ट फोल्ड नाही करायची, थोडीशी अशी फोल्ड करून घ्यायची. जी काय आपण अर्धा इंचाची पट्टी निघलेली आहे ना आपली खालची, त्याच्यावरती आपल्याला ही पट्टी त्याच्यावरती फोल्ड करायची. जसं आपण कमरपट्टी जोडतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर आपण इथं ही पट्टी जोडून घेतलेली आहे. ब्लाऊजला बऱ्याच वेळा कोपरे निघतात, तर मी त्याची सुद्धा ट्रिक्स मी कालच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. संपूर्ण हाच ब्लाऊज जो आहे ना तो मी कटिंग करून दाखवलेला आहे. ज्याही मैत्रिणींनी बघितला नसेल ना त्यांनी 100% बघा, खूप यूजफुल व्हिडिओ आहे, नक्कीच बघा तुमच्या फायद्यासाठी. इतकी सुंदर कटिंग आणि इतकं सुंदर याचं ब्लाऊजचं फिनिशिंग आहे ना, तुम्ही नक्की बघा आणि नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने ना आपण इथं पट्टी दुसरी पण पट्टी इथे फोल्ड करून घेतली.
तर हा जो ब्लाऊज आहे हा एकदम ओरिजिनल कॉटन ब्लाऊज आहे आणि त्यामुळं इतका सुंदर या ब्लाऊजला सुद्धा फिनिशिंग आलेली आहे ना, तर काय सांगू, स्टिचिंग करायला पण सुद्धा खूप छान असं वाटत आहे. जर तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करण्यासाठी ना तुमचे स्वतःचे जरी शिवत असाल ना तर तुम्हाला सगळ्यात पहिलं असं चांगले पीस घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला शिवायला सुद्धा आवड अशी निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून कंटाळा वगैरे आला नाही पाहिजे. ही तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर इथे बघा आता आपला बॅक पार्ट आपण घेतलेला आहे. बॅक पार्टवरती आपण इथं फ्रंट पार्ट ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडचे पार्ट हुकलूक पट्टी आतमध्ये आली पाहिजे अशा पद्धतीने हे पार्ट ठेवून घ्यायचे. अर्धा इंचाने टीप मारून घेतली. आता मी तिरकी टीप मारून घेते थोडीशी. जर शोल्डर उतरण्याचे चान्स असेल तर ते अजिबात उतरत नाही, कारण की हे साधं ब्लाऊज आहे आणि याला अस्तर वगैरे नाही. अस्तरचं ब्लाऊज जे असतं ना ते बरंच कवर करतं शोल्डर न उतरण्याला, पण साधा ब्लाऊज जो आहे ना तो कधी कधी जो आहे ना शोल्डरमध्ये लुझिंग पायपिंग वगैरे करताना लुझिंग वगैरे पडतं, तर त्यामुळं थोडीशी तिरकी टीप जी आहे ना साध्या ब्लाऊजला थोडी जास्त मारून घ्यायची. शक्यतो शोल्डर वगैरे तर उतरत नाही, पण बऱ्याच वेळेस काय होतं आपली ब्लाऊजची उंची जर जास्त असेल तर शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्स असतात. त्यामुळं थोडंसं आपणच स्टिचिंग करताना थोडंसं सावध राहायचं आणि या पद्धतीने थोडीशी तिरकी टीप मारून घेत जायची. तर मी इथे तिरकी टीप वगैरे मारून घेतलेली आहे. आता जे आहे ना इथं आपल्याला करायचे आहे पायपिंग. तर पायपिंगसाठी मी इथं तिरक्या पट्ट्या काढून घेते. तर बघू शकता तुम्ही जे काही उरलेला कपडा होता अगदी 70 सेंटीमीटरचाच ब्लाऊज होता बरं का, त्याच्यामध्येच आपण संपूर्ण ब्लाऊज कटिंग केलं, त्याच्यामध्येच हा एवढा असा कपडा उरलेला सुद्धा आहे आणि मी कोणताही दुसरा कपडा वापरलेला नाही आहे. कटोरी ब्लाऊज असतात तर मला इथं दुसरा कपडा वापरावाच लागला असता, पण फोरटक्स ब्लाऊज म्हटलं ना की जास्त कपडा लागत नाही, एकदम पटकन असं त्याला फक्त कमरपट्टी आणि जर योगपट्टीवाला फोरटक्स असता तर मग आपला ब्लाऊज जो आहे ना तो एका ब्लाऊजमध्ये झाला नसता, म्हणजे त्याला दुसऱ्या पट्ट्या ज्या आहेत ना ॲड कराव्या लागल्या असत्या, म्हणजे विदाऊट कपडा आपण आतमधून टाकू शकलो असतो. पण या ब्लाऊजमध्ये ना 70 सेंटीमीटर पिसामध्ये संपूर्ण ब्लाऊज झालेला आहे आणि कोणताही कपडा यूज करावा नाही लागला. मी तुमच्या देखत संपूर्ण ब्लाऊज स्टिच करते. संपूर्ण त्या ब्लाऊजच्या कपड्यामध्येच आपण इथं संपूर्ण ब्लाऊज इथं स्टिच करून घेतोय. तर बघा त्या उरलेल्या कपड्यामध्येच मी तिरक्या अशा थोड्या पट्ट्या काढून घेतल्या पायपिंगसाठी. तर छान अशी लांबसटक आपली जी पायपिंगसाठी घेतलेली पट्टी आहे ती तयार आहे. तर मी इथं थोडासा तुकडा जोडून घेते, कमी वगैरे पडायला नको म्हणून एक्स्ट्राचं. तर अशा पद्धतीने इथं पट्टी घेतली मी. आता इथे पट्टीसुद्धा आपण पायपिंगची सोप्या पद्धतीने लावू शकतो.
तर जर पायपिंगला जर तुमच्याकडं कपडा चुरला नसेल तर त्याचीसुद्धा मी ट्रिक सांगितली की तुम्ही इथं काय करू शकतात. जर तुमच्याकडं पायपिंगसाठी जर कपडा कमी आहे तर तुम्ही इथं काय करू शकता, तर कॅनॉसचा वापर करू शकता. तुम्ही कॅनॉसवर गाळा घेऊन जो आहे ना ब्लाऊज स्टिच करू शकता, जेणेकरून तुम्हाला ही पायपिंगची ताण राहणार नाही आणि कपडाही नसला तरी काही अडचण नाही. कमी कपड्यातसुद्धा तुम्ही संपूर्ण ब्लाऊज हा स्टिच करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण आता ही पायपिंग लावून घेतली, पाहू शकता तुम्ही. आता इथं आपण संपूर्ण पट्टी ही जोडून घेतली. आता याला आतमधून फोल्ड करून घ्यायची आपल्याला. बघा अशा पद्धतीने आता आपण इथे ही पट्टी फोल्ड करायची आहे. पण मी काय करते इथं थोडंसं आहे ना जो गळाचा आपला राऊंड शेप असतो ना थोडासा कट लावून घेते, जेणेकरून पलटी मारायला आहे ना सोपं जातं. आता याच्या कडेने आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची. आता आपली इथे पायपिंग झालेली आहे. तर मी थोडंसं म्युझिक पण लावलेलं होतं. आता इथे बघा आपल्याला बाहीला जॉईंट कसा द्यायचा ते आपण पाहणार आहोत. तर मी जे 4 तुकडे काढून घेतले होते बाहीच्या मापाचे ते या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आपल्याला. जर बाही कमी पडत असेल तर बघा आपण कमी पिसामध्ये ब्लाऊज स्टिच केला तर मग आपल्याला इथं बाहीला तर जॉईंट द्यावाच लागणार होता, बाकी कुठेही आपण काही नाही केलं, पण बाहीला कडेनी दोन्हीही साईडनी जॉईंट या पद्धतीने देऊन घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं या बाहीला ना काठ होता, त्यामुळं आपल्याला इथं बाहीला कडेला फोल्डसुद्धा करायची गरज नाही आहे, कारण की मी डायरेक्टली फक्त एकच अर्धाच इंच जे आहे ना एक्स्ट्रा घेतलं होतं, बाकी कुठंही फोल्ड न करण्यासाठी मी कुठेही एक्स्ट्राचा कपडा घेतला नव्हता, त्याच्यामुळे इथंही माझा कपडा वाचला होता. तर इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण जे बाही आहे दोन्ही त्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता इथे बघा खोल भाग राहिलेला होता बाहीचा, तर तो मी या पद्धतीने आखलेलो होतं कालच्याच व्हिडिओमध्ये, पण फक्त जे कटिंग करायचं होतं ते राहिलेलं होतं. तर आपण इथं आतमधला जो काही खोल भाग आहे तो आपण इथे कट करून घेऊ. तर दोन्ही पण सरळ भाग जे आहेत ना ते मी आतमध्ये टाकून घेतले बघा या पद्धतीने, जेणेकरून दोन्हीही साईडचे व्यवस्थित खोल भाग हा कट होऊन जाईल. तर जे आखलेलं मार्क होतं ना ते आपण इथं कट करून घेऊ. तर बघा खोल भाग निघलेले आहे जे आपले फ्रंट पार्टला लागल्या जाईल. तर आपला संपूर्ण ब्लाऊज इथे तयार आहे. फक्त आता बाही जोडायची आणि फिटिंग करायची. अगदी झटकीपट आपला हा ब्लाऊज तयार होऊन जातो. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज संपूर्ण स्टिच केला तर बघू शकता अशा पद्धतीने जो खोल भाग आहे तो आपण इथं कटोरीच्या साईडनी लावून घ्यायचा आहे, फ्रंट पार्टच्या साईडनी दोन्ही साईडनी बाह्या या पद्धतीने जॉईन करून घ्यायच्या आहे.